जालना महानगरपालिका निवडणुकीसाठी आज प्रथमच म- मतदान पार पडत आहे. या ठिकाणी आपण तो बोलण्यासाठी शिवसेना आमदार तथा माजी राज्यमंत्री अर्जुनरावजी खोतकर साहेब आपल्यासोबत आहे. भाऊ, मला सांगा, प- प्रथमच आज मतदान पार पडते महापालिकेत.
हो, महानगरपालिका निर्माण झाल्यानंतर पहिल्यांदा आपण मतदानाला समोर जातो. ही महानगरपालिका करण्यासाठी मी प्रयत्न केले. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी आशीर्वाद दिला आणि महानगरपालिका निर्माण झाली. पहिल्यांदा मतदान होतंय. अ, फक्त महानगरपालिका करून आम्ही थांबलो नाही, अ, तर आम्ही निश्चितपणे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पाचशे कोटी रुपयाचा निधी या महानगरपालिकेला दिला. त्यातून विकास कामं सुरू झालेले आहेत, गल्लीबोळात काम सुरू झालेले आहेत. मला असं वाटतं की माननीय शिंदे साहेबांनी आपला वादा निभावला, आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी निभावली. मीही ती जबाबदारी निभावली. आता जनतेने आपली जबाबदारी निभ- निभावली पाहिजे ही विनंती.
नागरिकांना काय आवाहन करणार बुवा आता?
बाहेर पडावं, मतदानाला जावं अ, आणि माझ्या बाजूने मतदान करावी विनंती.
अ, किती जागा देतील बुवा आपल्या?
बहुमताचा आकडा आम्ही पार करू.
अ, जालना महानगरपालिकेवर शिवसेनेचा बहुमताचा आकडा पार पडेल असा दावा देखील शिवसेना आमदार तथा माजी राज्यमंत्री अर्जुनरावजी खोतकर यांनी व्यक्त केला. जालन्याहून राहुल मोहे, दिव्यांग वार्ता न्यूजसाठी जालना.